मित्रांनो पहा, सकाळी 5 वाजून 35 मिनटं झालेली आहेत. 5 वाजून 35 मिनटं झालेली आहेत. तर आता आपली देवपूजा पण झालेली आहे. पहा, आपली देवपूजा झालेली आहे. पण कणिक पण भिजवून ठेवलेली आहे. आपले शेट इथे राखण बसलेले आहेत. आता ही उकडलेली कणसं आपल्याला गुरांना ठेवायची. आपल्या तुळशीचा दिवा हवेने शांत झालाय, कारण का 1-1.5 तास झाला दिवा आपला चालू होता. तर अजून पहाटेच आहे. पहा, लाईट बंद केली की फार काळोख आहे. आणि हे पहा, आत्ता असं उजेड पडतो. आणखीन वेळ आहे, अवकाश आहे उजेड व्हायला. मी उठले की आंघोळ वगैरे करून घरची पूजापाठ करते आधी. आता नंतर हळूहळू आपल्याला हे झाडून वगैरे काढायचं आहे. आपला दिवा शांत झाला तर आता झाडून काढायचं, रांगोळी काढायची आणि थोडं वाटीमध्ये पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये थोडी हळद टाकून उंबरा वगैरे धुवून काढते मी. सो आता इथून पुढे ते करणार आहे मी. आता भांडी वगैरे थोडीशी खाल संध्याकाळी काय करतो, जेवलं ना तेवढीच भांडी तशीच ठेवते मी. मला फार कंटाळा येतो. दीदीला पण म्हणते तू पण काय करू नको, दिवसभर ती पण करतच राहते. ती आल्यापासून मला फार आराम आहे. आता दीदी उठेपर्यंत आपले भांडे पण होतील, झाडून पण होईल आणि मी चपात्या करायला बसणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पहाटेच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. पहाटेचं शांत असं वातावरण आहे. सकाळी सकाळी खूप शांतता असते. आणि तुम्हीही पहा, पहाटे जेव्हा आपण उठतो ना तेव्हा दिवसभर असं फ्रेश वाटतं. पहाटे उठून जे असेल ते ज्याचे ज्या जे आपापल्या परीने ज्याची त्याची कामं असतात, थोड्या वेळ मेडिटेशन करायचं, त्याच्यानंतर समजून जा तुम्ही काय काय करायचं. मग आंघोळ वगैरे असं ब्रश आणि मग आपापले जे असेल ते पूजापाठ करा किंवा काही अभ्यास करा, मेडिटेशन करा. दिवसभर एकदम स्फूर्ती असते कामाला. अनुभवाच्या गोष्टी आहेत, पुस्तकी ज्ञान नाही आहे बरं का. तुम्ही पण अनुभवा आणि मग मला सांगा कसं काय आहे ते. किचन पण मी सकाळी क्लीन करते, रात्री पण मी क्लीन करून ठेवते, तरी पण मी सकाळी पाण्याने स्वच्छ डेटॉल टाकून किचन क्लीन करून घेते. आपल्या ब्रुनो शेटला मी म्हणते चल रे तुझा हातपाय धुते. नुसता बेडवर उड्या मारतो, सगळं चिखल आहे बाबा आमच्या घरामध्ये, तर सारखं धुवावं लागतं हे पाऊस पाणी असल्यावर. आणि हे बघा, मी आज शेणाचा सडा नाही टाकला. हे आपला वट्टा वगैरे धुवून, हे आता माझा नित्यनियमच आहे, हा असा एकही दिवस जात नाही की मी हा वट्टा धुत नाही. आपल्याला जमतच नाही, नाही धुतल्याशिवाय काम कसं तरी वाटतं एकदम. तर मी आज शेणाचा सडा नाही घातला, पाण्याचा सडा घातला फक्त आणि रांगोळी काढली. आणि आपल्याला आज आपल्याकडे बायका येणार आहेत, 2 महिला सांगितलेल्या आहेत आज. आज आपलं सगळंच काम एंड होणार आहे. तर हे बघा, तिथं पाणी ती विहिरीवरची सिंगल फ्यूजची चालू केली होती मोटर, ती विहिरीवरची तिकडं पाणी भरलं ते आपल्या गायांसाठी आणि एवढं पाणी वेस्ट गेलं असो. आणि हा बोर आहे ना, तर हा घरामध्येच प्यायला वगैरे, पण हा फुल पॉवरवरच बोर आहे.
तर पहा सकाळचं नजारा, सूर्यनारायण कालच्यासारखंच आहे, स्वच्छ आहे आज आकाश, स्वच्छ आहे आज, कालच्यासारखं वातावरण आहे. आणि देवी आईजवळ प्रार्थना की बाबा आजचे दिवस प्लीज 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 नको येऊ देऊ आज, उद्या आमचं काम होऊ दे पूर्ण, एकदाशी येऊ दे घरात. फार हो हे बघा, काल तर एवढं कापले ना, हे बघा हे बोट, ह्या बोटाने काहीच करता येत नाही, फार झणझण. जेव्हा हे बोट कापलं ना सरसरूनच अंगावर काटा आला, एकदम सगळं रक्त रक्तच झालं. मित्रांनो, सकाळी 7 वाजून 5 मिनटं झालेली आहे, फक्त स्वयंपाक करायचा राहिला आहे, भाजी चपाती आणि काय अजून भाजीचं नियोजनच नाही आहे. फ्रीजमध्ये काय काय आहे का? वांगी आहेत, वांगी आहेत, किती वांगी आहेत? भरलं वांगे करू का काय? परत आणखीन दुसरं काय?
वांगी होती.
हे गवारी बिवारी तोडून आणावं लागतील. लसूण आण ना आपल्या इथं, कोथिंबीर आणि लसूण आण ना तोडून थोडा, लसणाची पात आण आणि गवारीच्या शेंगा बघते, आणल्या तर करते. असं तोडायलाच वेळ नाही आहे. हे पाहिजे सगळं शेपूला बी आले, मला तोडायलाच वेळ नाही आहे. तर ह्यातलं मी एकदाशी तोडली. हे बघा ही शेपू सगळी आपली, मला शेपू फार आवडते. हे बघा एक कारलं चांगलं येऊन पिकून पण गेलं, दुसरी अजून काय माहिती आलेत की नाही कारली. चाललंय औदुंबरवर. भाजी कधी तोडायची, थोडी थोडी शेंडा शेंडा तोडावीच लागेल. हा आपला भाजीपाला, या गवारीच्या शेंगा निबार झालेत आणि जळून पण चाललेत काही. हे बघ ही अशी, हे बघ ही अशी, हे बघ ही शेपूची भाजी आहे बघ ताई, हे बघ ही अशी, हे बघ ही भाजी अशी थोडी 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 शेंडा सगळे तोडून घ्यायचे. आपली शेंगा, हा लसूण आहे आपला. हे गाजर आहेत, गाजर गाजर. मित्रांनो ही पहा दुसरी शेपू आहे, चांगली शेपू उगवली बरं का, मला फार आवडते शेपू. कवळी भाजी. आणि हा मध्ये काजूचं झाड आहे, ही शेपू आहे. आणि अजून तर नाही. सकाळ सकाळ वल्लई रानामध्ये वापसा नाही. ही पालक आहे, पालक आली एवढी. एक आहे तिकडे चुका आहे तो पुढे, शेपू चुका. वांग्याला हे पहा, वांग्याला वांगी पण आहेत बरं का, इकडे आलेली आहेत वांगी. मित्रांनो ही आपली काकडी आहे, आता मी ह्याला तोडूनच टाकते फेकून. हे काहीतरी ह्याला रोगीट काकडी आली, याला बरीच काटे आहेत ह्या काकडीला. काय झालं हिला, आजार झाला का काय काय कळत नाही. कापावं लागली मला, तुटतच नाही. ही एवढी द्यायची तोडून टाकून द्यायची ही आपली काकडी. कशी हिला काटे काटे आले आहेत, एकच आली पण. मित्रांनो आत्ताशी जेवण झालं. जेवण करताना व्हिडिओ काढायला महिला लाजतात, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ काढला नाही. <laughs> आम्ही चौघीजणी आहोत. एक जणीचं दोडका होता म्हणजे शिरोळा डाळ टाकून, आणि आपली तर माहिती तुम्हाला गवारीची शेंग आणि काय वांग्याचा रस्सा होता, भाकरी चपाती, हिरव्या मिरचीचा ठेचा. जेवताना काय मी व्हिडिओ काढलाच नाही आज. विश्रांती पण चाललेली आहे.
जेवण केलं बरं का. जेवायला खूप छान बेत होता, पण काय ते दाखवलंच नाही मी व्हिडिओमध्ये. खूप छान होतं, कारण काय एवढ्या सगळं जमलं म्हणल्यावर सगळ्यांचं काही ना काही काय ना काही चांगलं असतं, आहे का नाही? आई जगदंबेने सगळ्याला सुखी ठेव. चला आता आपल्याला कामाला जायचं. हे पात लावायची. आता तिकडं एक हिस्सा राहिला आहे. 4 हिस्स्यातनं 3 हिस्से झाले, आता एक हिस्सा राहिला आहे आणि तो सगळा जमा पण करायचा आहे. बोटं कापले आज पण मला कापलं बरं का, आज पण माझं रक्त घेतलं रामान. खून पसीने की कमाई, रक्त निघल्याशिवाय तर माझं रोज राहतच नाही. एवढं का होईना माझं रक्त निघतंच आहे. काय म्हणतात ना, खून पसीने की कमाई.
काय रोपटीत नाही तो.
चला आता सुट्टी झाली, आपला उडीद झाला सगळा काढायचा. आता उद्या गोळा करू आम्ही लवकर येऊन.
बघा की. होय.
हे काही लोक नाही आहेत बरं का, आपल्या घरचीच आहेत माणसं. ही माझी सक्की मावशी आहे आणि ही त्यांच्या विनबाई. आपल्या घरच्या घरी कोण नाही आपल्या इथं, म्हणून ते आल्यात आपल्याला करू लागायला. म्हणलं एकटीच कवर करते म्हणून. झाला आता आपला उडीद काढायचा श्वास. आता उद्या गोळा करायचा पटकन येऊन आणि करायचा. टन. मित्रांनो, घरी येऊन आपलं आपण फ्रेश होऊन आपलं जेवण पण झालेलं आहे. एकदा बसले की मला उठवत सुद्धा नाही आहे संध्याकाळी. आपल्या ब्रुनोचं झालेलं आहे जेवण झालं, पण ब्रुनोचं पोट नाही भरलं. ब्रुनोला मी आता ऑमलेट करते आणि भाताबरोबर देते. वरती ये, चल ये. ब्रुनोने खाल्लं नाही ऑमलेट, तो असं तोंडाने फेकतोय असं असं नाही खाऊ. ओ तो थोडासा चिकनचा रस्सा आणि भाकरी खाल्ली अर्धीशी. हे बघा आता हे अशी मस्ती चालणार आहे आता आमच्याकडे. हे बघा कलाकार का चिमटे घेतो मला. आ बघा कसा कलाकार करतोय बघा. बंड चिमटे नको घेऊ मला, बघा चिमटे घेतो बघा कसं. अरे आम्ही याला दिवसभर सोडून जातो ना, हा वेड्यासारखा करतो. आम्ही दिवसभर सोडून जातो ना. हे बघा, हे बघा कसं लाडाला आलंय बघा हे. ब्रुनो अरे मला लागतंय बघ कसं दाताने चावतोय बघा, बघ कसं चावतोय बघा. ते बघ कसं चिमटे घेते बघ कसं चिमटे घेतोय मला. ताईचा स्वेटर गेला कामातून, ताईचा स्वेटर गेला कामातून. अरे स्वेटरला काय करतो, सोड सोड सोड. ना आजचा आपला उडीद एंड झाला. आज आपल्याला मुश्किलने 2 बायका मिळाल्या आणि <coughs> 2 महिला आपल्याला मला मिळाल्या. आणि आता ना आम्ही उद्या फार लवकर जाणार आहे सकाळी. मला वाटतं मी असं म्हणते 7लाच जाईल, 6ला पण जाईल घरनं. जाणं झालं पाहिजे ना.
तर ना मी फार लवकर जाणार आहे आणि आम्ही जमा करू फटाफट आणि मशीन आली तर करूनही घेऊ. उद्या आपला बाजार आहे, आपल्या गावचा आठवड्याचा बाजार आहे आणि उद्या आपल्याला महालक्ष्म्या बघायच्यात. यंदा आपल्या घरी महालक्ष्मी येणार आहे, दोन दोन महालक्ष्म्या. मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगेन. आणि आपल्याला फराळाचं पण लागायचं, परवापासून आपल्याला फराळाला पण लागायचं आहे. सो आत्ता मी अनारशासाठी तांदूळ भिजत पण टाकलेले आहेत आज. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतराची. हा मला असंच लाता घालेन, मी ह्याला दिवसभर सोडून जाते ना, म्हणून हा फार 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 वैतागतो. आणि आता मला झोपून पण देणार ना, अक्षरशः मला झोप लागली बरं का. मला दुपारी झोप नाही भेटत आहे, काल पण नाही, आज पण नाही. आणि दुपारी झोपायची सवय आपल्याला, थोड्या वेळ आपण उठतोच तेवढं लवकर ना, एखादा तास तर थोडीशी डुलकी आली पाहिजे, पण नाही. सो मी आता झोपणार आहे, पण ह्याचं रामायण किती वेळ चालू राहील माहीत नाही. बाय मित्रांनो, काळजी घ्या, टेक केअर.